आता आपले दिवस किती राहिले? 4-2 वर्षे, बरोबर आहे का नाही?
तुमचं एक एक सेकंद सुद्धा कुटुंबासाठी गरजेचं आहे तुमच्या अनुभवाचा.
आपले हा तेव्हा आपला जीव त्यांच्यामध्ये, आपल्याला काही चालत नाही. लोकांकडे कामाला जातो, ती करते झाले. आपल्या गरिबीमुळे त्यांचं शिक्षण लय झाले नाही, नोकरीला लागले नाही, काही नाही. नवी नवी दहावी दहावी शाळा सोडली तरी लोकांचे वावर बांध उसाचे, लोकांच्या लागणी कर, ते करून करून तिने मळे उभे केले, विहिरी खणल्या. आपल्या देखत 13 वर्षात एवढं तिने उपलब्ध केलं. 13 वर्षाचे तोवर शाळेतच जातो.
मुलाचं नाव माऊली ठेवलेलं आहे, ज्ञानेश्वर. ठेवताना नाही, ठेवताना तुम्ही ते तुमच्या मुखात काहीतरी शब्द आलेला आहे.
परमेश्वरान बुद्धी दिली का ठेवू.
आणि माऊली नावाची व्यक्ती मी जिथं
दोन्हींचे नाव देवाचेच आहे. त्याचं नाव सुदाम, त्याला अजून सुदाम देव म्हणत्या गावात गेलं, याच माऊली.
हा मग हे माऊली हे जे नाव आहे, माझा काही त्यांचा परिचय नव्हता, मी फोनवर बोललोय, पण ज्या व्यक्तिमत्व जे निस्वार्थी असतं, ज्याच्या पोटतिडकीने जो बोलतो, तसं तुमचं व्यक्तिमत्व आहे. तुमच्या रूपानं इथं साक्षात विठ्ठल रुक्मिणी भेटलेली त्यांना.
हा, आणि मला तुम्ही असं वाटतं काय, मला असं वाटतं का तुम्ही देवच आले, वाहून आले, देवच आले आपल्या वावरात.
हे माऊली आहेत आणि विठ्ठल रखुमाईला त्याला पंढरपूरला नाही, मी नाही देव.
तुम्ही इतकं मला सांगितलं गरिबीचं, शेतकरी दुःखी हे सांगितलं ना, मला असं वाटायचं का तुम्ही देवच आले वावरात.
हा. नाही नाही, तुम्हीच आमच्या देव आहेत आणि खऱ्या अर्थानं तुम्हीच विठ्ठल रखमाई या माऊलीच्या आहेत. आणि माऊलीला तिकडे पंढरपूरला भेटायला जायची गरज नाही. तुमची जोपर्यंत माऊली सेवा करणार त्यांना आयुष्यभर कमी पडणार नाही.
का ते माऊलीचं आणि माऊलीच्या मंडळीचा धर्म त्यांच्याजवळ, बरोबर आहे का नाही?
हा हा, तो असू द्या, पण तुम्ही जे प्रेम दिलेले ते निस्वार्थी दिलेले.
त्यांचा धर्म त्यांच्याजवळ. आता प्रेम आई गेली तरी तिचा जीव सुटत नाही. जीव जावर येतो आई बापाचा तरी लेकातून लेकी बाळातून सुटत नाही.
असू द्या, पोट भरून तुम्ही आम्हाला एवढं देवा समान मानलं किंवा आम्हाला इथं इथपर्यंत दर्जा दिला. आम्ही काय देव बीव माणूस नाही, आम्ही माणूसच आहे, पण माणसातच देव पाहण्याची कला माझ्यात आहे. तुमच्या रूपानं कुठं जरी आम्ही आज या ठिकाणापर्यंत आलो, आज तुमच्या डोळ्यात ज्यावेळेस अश्रू येतात, डोळ्यात पाणी येतं, ज्यावेळेस हृदयातनं शब्द येतात, ते पैसे रुपये कुठं जरी आम्ही 5 स्टारला जाऊन बसलो किंवा
बाबा
फार थकले भाऊ, तुम्हाला सांगायचे गुडघे फार थकले, पण मला वावराशिवाय करमत,
एखादं चांगलं
बाबा
शेतीशिवाय करमत नाही मला. एवढं एवढं वाला जाऊन द्यावं नाही वाटत, एवढं एवढं तोडून ताडून बाजार नेऊन विकिते, मला टाकून देऊशी वाटत नाही.
एक एक दे ना, टोपी दे, एक एक घालायला.
हे आता बाबा जाऊ दे मर्दी फेकून द्या, काय जात बसा. मी एवढ्या एवढ्या करता गुजऱ्या गाजऱ्या करून उपून टुपून बाजार हाट करून आणते. आपल्याला ते देवान दिलं टाकून देऊशी वाटत.
तांदूळ तांदूळ
आमच्या आईने आम्हाला मोलमजुरी करून तुमच्या रूपाने जसे आहेत ना तसेच घडवलेले आई वडिलांनी.
हा, मोलमजुरी करूनच
आम्ही आई खुरपायला बांधायला जात होती म्हणून आम्ही घडलेलो आहे. आम्हाला शेती पण कमी होती.
टोपी टाक,
असो हा सन्मान गरजेचा नाही, उलट मला इथपर्यंत आलं, मला उलट कौतुक वाटलं. माऊली तुम्ही आम्हाला देव भेटावले की तुमची
आम्हाला सुद्धा लय कौतुक वाटलं, आम्हाला सुद्धा लय कौतुक वाटलं तर बाबा तुम्ही आज आले आमच्या तिकडे, लय समाधानी वाटलं.
शिंपी
ये घे भांडे तुमच्या. अहो आपलं तोंड आहे देवाचे, तोंड जर चांगलं ठेवलं तर देवाचे, बरोबर आहे का नाही?
देव.
आपल्या तोंडात त्रास होऊन ते म्हणतील देवाची.
इकडं बघ.
इकडे बघा, इकडे बघा.